मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange Patil आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोजजी, काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर घातपात कट रचल्या प्रकरणात आता आरोपींना अटक करण्यात आली आणि थेट तुमचा आरोप कोणावरती? आणि पाहायला गेलं तर एकीकडे मराठा आरक्षण असेल या तुम्ही अनेक वेळा आरोप प्रत्यारोप अनेक नेते मंडळीवरती करतात, नक्की तुमचा आरोप कोणावर?
मला एक आत्ता माहिती मिळाली चॅनलच्या माध्यमातून आत्ता एवढ्यात की त्या धनंजय मुंड्याची आणि मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेबाची, अजितदादाची आणि मला वाटतं पोलीस महासंचालक Maharashtra च्या आपल्या त्या ताई, काय नाव आहे बघा त्यांचं, शुक्लाताई, शुक्लाताईंची काहीतरी या संदर्भात भेट झाली. क्लीन चिट द्यायची असेल आणखीनसुद्धा पुढची असं वाटतंय, कारण घातपाताचा विषय हा जे 3 आरोपी आहेत यांनी पोलिसांना जॉब दिला आहे की 2.5 कोटीची जरांगे पाटलाची घातपाताची सुपारी आम्हाला दिली म्हणून, तरी पण त्याला चौकशीला बोलवलं जात नाही, त्याला अटक केलं जात नाही. ही अजितदादावर आणि फडणवीस साहेबावर शंका घेणारा विषय 100% सांगतो मी तुम्हाला, कारण ते त्यांच्या पायावर लोळला आहे, पाय पडला आहे की मला या घातपाताच्या जरांगे पाटलाच्या चौकशीपासून टाळा म्हणून ते त्यावेळेस झालेले 15-20 दिवसापूर्वीचे ते प्रयत्न मी ताबडतोब मीडियाच्या बांधवाला त्याच वेळेस सांगितलं होतं की मला मिळालेली माहिती खरी आहे आणि ती मिळाली. आणि आता तर चॅनलच्या बांधवाचे संपर्क झाले, याच संदर्भात फोन आले ते आपलं TV9च्या माध्यमातून सांगतो मी की मला कार्यकर्त्याकडं बरेचसे माहिती आली की आत्ता एवढ्यात तातडीची एक बैठक झाली.
बैठक धनंजय मुंडे, Ajit Pawar, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि मुख्यमंत्री अशी त्यांची भेट झाली.
हां हां, आणि तिथं पत्रकार बांधवाने जणून त्याला प्रश्न विचारला, तू तिथं का गेला होता? तर तो म्हणला की 1 लाख काहीतरी 20,000 का 40,000 मी निवडून आलो आहे म्हणून विकास कामासाठी गेलो होतो. याचा अर्थ तो मला हमेशा म्हणतो मी 1,40,000 निवडून आलो, याचा अर्थ घातपाताच्या प्रकरणातलीच चर्चा आहे. 1,40,000 मतं म्हणतोय तिथं तो पत्रकारांना, त्याची दिशा अशी आहे की विषय तोच आहे, त्याच्या मनात बरोबर आहे की माझ्या घातपाताच्या विषयातच तो तिथं गेला होता, फक्त तो म्हणला नाही. माझं फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना सांगणं आहे आणि त्या कोणताही होत्या पोलीस महासंचालक शुक्लाताई त्यांनाही सांगणं आहे, तो जर घातपात करत असेल तर त्याला वाचू नका, या पापात तुम्ही फडणवीस साहेब सहभागी होऊ नका आणि मराठ्यांचे नाराजीची लाट तुमच्या अंगावरती फडणवीस साहेबांना अजितदादा घेऊ नका.
रश्मी शुक्ला.
ओबीसीचे खूप असे नेते आहेत की त्यांना तुम्ही मोठं करू शकता, तुमचे पक्ष मोठे करू शकता, तुम्ही मोठं होऊ शकता, पण इतक्या नीच आणि जो असले विकृत हत्या संतोषभाई देशमुखांसारख्या घडून आणतो, अशा माणसाला जवळ करू नका. नसता तुम्हाला 2029ला पश्चाताप येईल, तुम्हाला वाटतं आम्ही विसरतो. आता विसरणारे मराठे राहिलेले नाही आहेत. आता मराठे कडवट आणि कट्टर झालेले आहेत. जो आमच्या समाजाच्या आड येईल, आरक्षणाच्या आड येईल, त्याला मात्र राजकारणातून मराठे पूर्ण संपविणार आहे.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की धनंजय मुंडे की SIT स्थापन झालेली आहे, पारदर्शक कारभार होईल. का वाटतं एकंदरीत कराडच्या वेळेस इतका वेळ लागला, आता या प्रकरणात अजून वेळ लागू शकतो?
ते नाही कळालं मला. आमच्या घातपाताच्या झाली का साठी लयच भारी झालं.
हां, ते SIT नेमली आहे.
मग मी म्हणलोच होतो गाडीत आता जर यासाठी आपल्यासाठी असेल का दूध का दूध पाणी आता होणार. हां, फक्त अधिकारी नीट टाकायचे त्याच्यात. झाले असेल ना घातपाताच्या झाली पण नक्की, कारण मी TV9 पहिल्यांदाच ऐकतोय.
त्यांचं म्हणणं आहे की SIT नेमली आहे तर पारदर्शक कारभार होईल.
नाही नाही, ते होत आहे, मग ते बरोबर होत आहे. SITने आता आमच्या दोघाचं आणि त्या 3 आरोपीचं पत्र लिहून घ्यावं की आम्हाला या 5 जणांची नार्को टेस्ट करायची. ही माझी SITकडे मागणी असणार आहे. जर माझ्या घातपाताच्या प्रकरणात SIT नियुक्त मुख्यमंत्र्यांनी जर केली असेल म्हणतोय मी, जर घातपाताच्या माझ्या प्रकरणात SIT नियुक्त केली असेल तर मी फडणवीस साहेबाचं जाहीर कौतुक करतो, त्यांची पाठ थोपटतो मराठा समाजाच्या वतीने की आता मात्र तुम्ही नेक आणि नीट काम करायला लागलात. पूर्वीचा Devendra fadnavis साहेब आम्हाला आता पुन्हा दिसायला लागला अन्यायाच्या विरोधात लढणारा. अन्याय करणाराला Devendra fadnavis ह्यो आत्ताचा आहे, पण पूर्वीचा Devendra fadnavis ह्यो अन्याय होणाऱ्या लोकांना न्याय देणारा Devendra fadnavis आता मात्र आम्ही बघतोय. जर माझ्या प्रकरणात यासाठी केली असेल तर फक्त आता 5 जणांचे नार्को टेस्टचे अर्ज घ्या. फडणवीस साहेब, हे माझं तुम्हाला TV9च्या माध्यमातून हात जोडून विनंती. आता 5ही ते 3 आरोपीने आम्ही दोघं आमचे नार्को टेस्टचे अर्ज घ्या. नार्को टेस्ट पण यासाठी मार्फत होऊ द्या. आणि तुम्ही जर यासाठी या घातपाताच्या प्रकरणात फडणवीस साहेब नेमले असेल तर मी जाहीर कौतुक करतो. असा राजा माणूस पाहिजे. यासाठी जर माझ्या नेमले असेल तर तुम्ही राजा माणूस.
नक्की. मात्र स्थानिक पोलिसांनी जे काम करायला पाहिजे होतं ते पद्धतीने काम झालं नाही का? आणि येणाऱ्या काळात जे पुरावे आहेत ते येणाऱ्या काळात तसे SITला देतील?
अरे बाबा, मी तर आधी म्हणलो होतं आमचा SP साहेब खामके आहे जालन्याचा, तो टंगडील धरून आणणार, मंत्री असू नये, आमदार असू नये, तो कुणी बी असो, जाहीर सांगितलं होतं. पण त्यांनी काय बोलवलं नाही, म्हणजे आम्हाला काय त्यांचे भावना योग्य वाटली नाही. कारण आम्ही जे त्यांना बघत होतो SP साहेबाला जालन्याच्या, तर ते तसं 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 काही काम झालं नाही.
दबाव तंत्र आहे का? दबाव तंत्र आहे का कुठंतरी पाहायला गेलं तर?
आम्हीच अर्ज दिला, आम्हाला तुमचं संरक्षणच नको, तुम्हाला चौकशा करायचं नाही, नार्को टेस्ट करायची नसतं. मी नार्को टेस्टवर ठाम आहे, धन्याच्या पण आणि माझ्या पण, आणि त्या 3 आरोपीच्या सुद्धा, त्यांना सुद्धा सुट्टी नाही. हां, कारण ते नार्को टेस्ट म्हणजे खऱ्याचं खरं होईल ना, मग खोट्याचं खोटं होईल का असेल ते. मी म्हणतो मी 16वर जायला तयार आहे जर खोटा असलो तर, पण मी तर अर्ज दिला मला पोलीस संरक्षण नको. इतकं तत्परतेने लगेच गृहमंत्रालयाने फोन करून मुख्यमंत्र्यांनी लगेच संरक्षण लगेच बोलून बी घेतलं माघारी. मग हेच चौकशीत दाखविलं तर तत्परता.
हे जे अटक केलेले आहेत ते कुठली मुलं आहेत आणि अटक करण्यापैकी सुपारी किती रुपयाची होती, खास करून कोणी देण्यात आली?
2.5 कोटीची 2.5 कोटीची सुपारी पोरांनी घेतली करणारापेक्षा, त्या आरोपीपेक्षा मी त्यांना दोष नाही दिला आणि त्यांच्या कुटुंबाला बी नाही दिला. कारण कुटुंब काय असतं, हे नालायक निघाले करणारे, कुटुंबाने काय केलं म्हणून समाजाला त्यावेळी सांगितलं होतं कुटुंबाला त्रास द्यायचा नाही अजिबात. हे नालायक निघाले, करणारापेक्षा करून घेणारा महत्त्वाचा आहे आणि ते धन्य आहे, करून घेणारा महत्त्वाचा आहे. त्यो आणि मी आणि ते 3 आरोपी, आमची नार्को टेस्ट करा, नार्को टेस्ट करा. तुम्ही घातपाताचे जर तो खेळ करतोय, अरे मी गरिबासाठी लय झुंजतो साहेब, मी पोटतिडकीन सांगतो मला, रातपाट मी गोरगरिबांसाठी मराठ्यांसाठी झुंजतो. मी तर डावावर लागलोय, पण माझं कुटुंबसुद्धा डावावर लावलं मी या समाजासाठी, मराठा समाजासाठी. माझ्या गरिबाचे लेकरं मोठे व्हावेत आणि ते खूप उंचीवर जावेत म्हणून मी इमानदारीनं लढतो. तर हे माझ्यावर घातपाताचे असले षडयंत्र असते, डाव कटर असते, सामूहिक कटर असते आणि सामूहिक कट रचणारा मुख्य आरोपी धनंजय मुंडे आहे.
तर असं असताना पाहिलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री दोन आहेत, eknath Shinde असेल ते देखील मराठी नेते आहेत, अनेक मराठी नेते या अधिवेशनामध्ये आवाज उचलते का? अजित पवारांकडे तुमची कशा प्रकारची अपेक्षा असणार आहे? बाबा मंत्रिमंडळातले मागच्या वेळेस मंत्रिपद त्यांचं गेलं, यंदा आता आमदारकी आहेत, मागे देखील राजीनाम्याची मागणी केली होती.
काय असतं बरं का अजितदादा, सुप्त लाट राजकारणाच्या नादात आणि पदाच्या नादात, सत्तेच्या नादात दिसत नाही. तुम्ही इतकं मोठं व्हावं की त्याला तोड नसावी, पण विकृत आणि हत्याकांड घडून आणणारे धन्यासारखे नीच लोक सोबत ठेवू नये, जे तुमच्यासाठी आणि मराठा समाजासाठी घातक ठरतील. असले विश्वासघातकी, हे अपघातकी लोक असले सोबत नाही ठेवले पाहिजे तुम्ही. ही आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्हाला वाटत असेल काय होत नाही, लोक विसरून जाते. पूर्वीचा अजितदादा पवारसाहेब तुम्हाला सांगतो, पूर्वीचा मराठा आता राहिला नाही. मराठे मराठ्यांच्या विरोधात वागणाऱ्या लोकांना सोडत नाहीत. तुमच्या पक्षाचा विनाकारण त्याच्यामुळं बळी जाऊ नये आणि तुमच्या पक्षाचं उतरती कळा त्याला लागू नये. तुमचा पक्ष चांगला, तुम्ही चांगले असताल, तुमच्यातही काही लोक चांगले आहेत, पण याच्या एकट्यामुळं तुमचा नाश तुम्ही करून घेऊ नका. ही माझी अजितदादांना सांगणं आहे आणि अपेक्षासुद्धा आहे. शेकडो ओबीसी चांगले नेते आहेत, ते मोठे करा ना. या नालायक वाचून तुमचं काय गुतलंय? एक दिवस उतरती कळा हेच मराठे मग अजितदादाच्या पक्षाला लावतील. आणखीन सावध व्हा, मराठे नाराज व्हायच्या आत अजितदादांनी संतोष भैया देशमुखातल्या प्रकरणातले सगळे आरोपी धन्यासहित आणि माझ्याही घातपातातल्या प्रकरणातला त्यो यांचे नार्को टेस्ट करून हे सत्य बाहेर काढा. तुम्ही खरे म्हणता ना, मी त्या अजितदादाचा हमेशा प्रश्न एक ऐकत असतो भाषण एकदा, प्रत्येक भाषणात म्हणतात मी कामाचा माणूस आहे आणि मी खोटं खपून घेत नाही. मग आता घातपाताचा खरा विषय, खोटं खपून घेत नाही ना, कामाचा माणूस आहे ना, दाखवा सिद्ध करून.
करा त्याला अटक करा, नार्कोटिक्सला घ्या त्याला, घ्या मला 5 जणाला जाऊ द्या, माझ्यासहित त्याला पण आणि ते 3 पण घ्या नार्कोटिक्सला. मी असा फ्रेश झालो यासाठी म्हणल्यापासून. आता मात्र होईल, फक्त अधिकारी नीट घ्यायचे. आता ते झाली का नाही ते बघा लागेल आधी चौकशी करून, यासाठी झाली का नाही. झाली तर अधिकारीसुद्धा त्यात असे बेस्ट मागून घेतो. हां हो, बेस्ट म्हणजे काय, देवाराच केला पाहिजे. महान आहे तर त्यांचा, जे खरं खोटा असेल ना तो सुळावर जाणार. हां,
अधिवेशनामध्ये निकाल लागेल?
आत्ताच्या बातम्या आहेत आता या, खरं काय आणखीन काहीच माहीत नाही. पण तो गेलाय धन्या मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेबाकडं, अजितदादाकडं, आणि तिथं त्या हा शुक्लाताई पण आहेत. याचा अर्थ ह्यो विषय 100% घातपाताचा आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी. याच्या अगोदर एक 20-25 दिवसापूर्वी तो अजितदादाच्या पायावर लोळलेला आहे. हा, पाय धरून सांगितलेलं आहे की जरांगे पाटलाच्या घातपाताच्या प्रकरणात मला टाळा चौकशीपासून, इथून पुढं मी काहीच करणार नाही, कसंच नाही, मी पक्षाला डाग लागन असं वागणार नाही. हेच शब्द त्यांनी फडणवीसला सुद्धा सांगितलेले आहेत. इथून पुढं सरकारला डाग लागन असं मी वागणार नाही, मला याच्यातून टाळा. हां, पण जे मराठे फडणवीस साहेबाच्या विरोधात चाललेत आणि अजितदादाच्या विरोधात चाललेत, त्यामुळं एखाद्या वेळेस मला असं वाटतं की त्यांना वाटलं असं याची चौकशी धन्याची झालेली बरी. मराठी जर विरोधात गेले तर 2029 हातातून जाऊ शकते. कारण बी सांगितलं मी त्यांना कशी जाऊ शकते. काँग्रेस हा पक्ष समुद्रासारखा होता 50-60 वर्षे, त्यांना कधीच वाटत नव्हतं आम्ही सत्तेतून जाऊ म्हणून, आणि भाजपला कधीच वाटत नव्हतं आम्ही सत्तेत येऊ. समुद्रासारखा असणार काँग्रेससुद्धा सत्ता गेली आणि भाजपची सत्ता आली. तसं गर्वात फडणवीसांनी राहायचं नाही, सत्ता जात असती. त्या टायमाला आम्ही सुद्धा हे प्रकरण रिओपनिंग करणार पुन्हा आणि मुळात जाळा सकट बाहेर काढणार सगळं. इथं लय त्रास आहे सगळ्यांना.
उतरती कळा लागेल असं तुमचं म्हणणं आहे सरकार?
जर असले सांभाळले तर, नसता तुम्ही मराठीचे मन जिंका, खरं आहे ते करा ना. इथं मुसलमानाला त्रास, मराठ्याला त्रास, इथं धनगराला त्रास, इथं दलिताला त्रास, मायक्रो ओबीसीला त्रास, आणि काय सरकार रे मग? नुसतं सत्तेसाठी लोकांवर अन्याय करायसाठी सरकार आहे का? शेतकऱ्यांचे तर वाट लावून टाकली सगळी. ही इथं नाही चालणार. मी आहे तर नाही उतारती कळा लागणार. जर तुम्ही असंच करत राहिले, आता तुम्ही बघितलं काल शहरात लोक जमणं सोपं नाही. 2च जागेवर गेलतो आम्ही, पनवेलला 2 जागेवर गेलतो, तुडुंब ते ग्राउंड भरलेले होते. म्हणजे मराठे आता सुप्त लाट इतकी खवळली. मराठे सोपे नाही आहेत. फडणवीस साहेब आणि अजितदादाला वाटतं तसं एवढं सोपं नाही आहे. मराठेसुद्धा जीवाला जीव द्यायला तयार आहेत आमच्यासाठी आणि आम्ही सुद्धा मराठ्यांसाठी.
न्याय नाही मिळाला तर पुढचं पाऊल तुमचं एक प्रकारे इशाराच आहे का सरकारला?
याचे एक ना एक दिवस खूप पडसाद पडणार, मग खूप पडसाद उमटणार, तुम्हाला दिसतील.
खूप संतोष भैयाच्या प्रकरणात असेल, महादेव मुंडेच्या असेल, त्या गीतेच्या प्रकरणातला असेल, बाप्पू आंधळेच्या प्रकरणातला, खून प्रकरणातला असेल, असे शेकडो आहेत. माझा घातपाताचा विषय असेल, गोरगरीब सगळ्या जातीवरती परळीत झालेले अन्याय अत्याचार या विषयात असेल, एक नाही दिवस एवढे पडसाद उमटणार की याच्या पापात अजितदादा, या धन्याच्या पापात अजितदादा आणि फडणवीस साहेब सहभागी झाल्यामुळं त्याच्यामुळे यांच्या पक्षाचे सत्तेचा बळी जाऊ शकतो.
नक्कीच जरांगेजी, पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसापासून पाहिलं अधिवेशनाची सर्वांची वाट बघत होते. अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात पडलेली आहे. मराठा आरक्षण असेल, कुणबी नोंदणी असेल, ते देखील मिळत नाही आहे आणि आता अजून देखील सरकार पाहिजे त्या पद्धतीने मराठा आरक्षण देत नसल्याचं चित्र समोर येतं. तुम्ही वारंवार आंदोलन करत, पुढची दिशा कशी असणार या अधिवेशनानंतर?
नाही, ते विखे साहेबांनी मराठवाड्यातल्या मराठ्यांसाठी फडणवीस साहेब, अजितदादा हे सगळेजण मिळून यांनी GR काढला आहे. त्याची जबाबदारी पूर्ण खांद्यावरती विखे साहेबांनी घेतली आणि फडणवीस साहेबसुद्धा म्हणलेत की आम्ही मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देऊ. माझं म्हणणं आहे ते द्यायला लवकर सुरुवात करा, या अधिवेशनात तसे आदेश काढा, मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्यांना प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅजेटियरनुसार द्या. शिंदे समितीला मुदतवाढ फडणवीसांनी दिली. फडणवीस साहेबांचं एक काम मला कळत नाही, तुम्ही जर मराठ्यांचे मन जिंकायचं ठरवलंय तर मग द्यायचं ठरवलं तर मागं पुढं काय बघायचं, सरळ देऊन टाकायचं. शिंदे समितीला मुदतवाढ दिली, शिंदे समिती नोंदी शोधत नाही, नेमली कशाला, कशाला मुदतवाढ दिली?
यंत्रणा कुठं कमी पडते का? का पाहायला गेलं तर यंत्रणा ज्या पद्धतीने लावायला पाहिजे ती कमी पडते.
काही अधिकारी जाणून बुजून कुणबी नोंदी निघालेला असून सुद्धा प्रमाणपत्र देत नाही, काही अधिकारी व्हॅलिडिटी देत नाही, हे सरकारला कळत नाही का? मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात तर फडणवीस साहेबांनी सरळ आदेश काढायला पाहिजेत की तुम्हाला मग आता आम्ही सस्पेंड करू, तुम्हाला जर असं करायचं असेल तर. मराठा समाजाचा रोष आमच्या अंगावर येतोय हे फडणवीसांनी सांगितलं पाहिजे. नुकसान भरपाई मराठवाड्यातली दिली जात नाही, कर्जमुक्ती दिली जात नाही. तुम्ही कर्जमुक्ती दिली 6 जूनला करणार आहेत ना, पत्र द्या ना, आदेश काढा ना बँकाला की एकानेही शेतकऱ्याच्या दारात कर्ज वसुलीला जायचं नाही.
तेच उद्धव ठाकरे सरकार असताना कर्जमुक्ती झाली होती, मात्र हे सरकार का नाही करत?
सगळे सारखेच येते सरकार, कोणी आलं तरी तेच आमचे शेतकऱ्यांचे हालच आहेत, कोणी येऊ द्या. आता यांनी जून सांगितले, आताच मागं लागलेत बँकावाले. यांनी सरळ आदेश काढायला पाहिजेत की तुम्ही कर्ज वसुली करू नका आणि पुन्हा कर्ज शेतकऱ्यांना द्या, कारण पहिलं कर्ज राहिल्यामुळं डबल द्या ना. म्हणजे ह्या असे नुसता खोट्यापणा आणि याच्यामुळं प्रचंड लाट नाराजीची ही मतातून लोकांनी दाखवली पाहिजे शेतकऱ्यांनी.
मतातून म्हणजे आता येणाऱ्या निवडणुका पाहायला गेलं तर नगर परिषद झाल्या, आता महानगरपालिकेच्या निवडणुका येतात, त्यामुळे इशाराच आहे का तुमचा या निवडणुकीत मतातनं लोकांनी शेतकऱ्यांना दाखवणं?
महानगरपालिकेला कोणते शेतकरी, इथं कुठं शेतं येतं, इथं नुसत्या बिल्डिंगी नुसते वाहनच पळत येत. पण जिथं कुठं आपल्याला संधी येईल ना, एक दबदबा असला पाहिजे. दबदबा कसा सांगतो, मराठ्यांनी जवळपास 33 पेक्षा जास्त खासदारं पाडले.
ही दबदबा झाला, भीती झाली मराठीची. गपचीप काम करतात भीतीपोटी, कारण यांचा जीव सत्तेत हे निवडून येण्यात, आपला जीव आपल्या शेतीत आणि आपल्या जातीच्या लेकरात. मग आपल्या जातीसाठी आणि लेकरासाठी वजन बसवायचं समोरचा पाडायचा, हे पडायला भीती येत. मग शेतकऱ्यांनी काय करायचं, आपले प्रश्न मार्गी लावित नाहीत ना, आपण गरीब आहेत ना, आपण कोणाला तोंडाला तोंड देऊ शकत नाहीत, मनगटाला मनगट लावू शकत नाहीत ना, त्यांसंगच प्रचारात राहायचं. पण मतदानाच्या दिवशी त्याच्या विरोधात मतदान करून त्याला पाडायचं. मग ते म्हणतात लय बेकार आहे शेतकरी, पाडी देत भेतेत. ही दबदबा शेतकऱ्यांनी उभा केला पाहिजे. प्रत्येक निवडणुकीत पुढचा पाडला की बरोबर शेतकऱ्याच्या पाया पडाले तू. आपल्या हातात येऊन कुणाला ठेप्याला आणायचं?
तर असं असताना देखील लक्ष्मी दर्शन पाहायला मिळतं आणि एकमेकांचे आरोप प्रत्यारोपण पाहायला
त्यांनी कुठं बराचसे खाणल्यात का, कुठं वावरही केली आहेत. लक्ष्मी दर्शन असून कचाकच घ्यायचे बिन त्यांच्या विरोधात मतदान करायचं. तेवढेच पैसे होते ना गरीब शेतकऱ्याला, त्याला काय तेव्हा त्यांच्या काय बापाचे वावर विकून आणले काय त्यांनी? गरीबालाच लुटलेले पैसे घ्यायचे, मतदान करायचं नाही. देत असले तर काय घ्यायचे का त्यांच्या काय बापाचे कधी?
मिळतं. लाडक्या बहिणीचा फायदा होतो एकीकडे.
अरे लाडक्या बहिणीचं तर पूर्व वाटोळं केलं हो. लाडक्या बहिणीला देतो देतो म्हणले आणि कुठं देतात? आता चॅनलवर वेगळंच ऐकायला येतं, 3,000 देणार आहेत. पहिलेच 1500 दिले नाही, 3,000 कुठून देणार आहेत? मतदान होतं तर 3,000 म्हणतात, 1500 म्हणतात. आणि दाजी मेला शेतात काम करू करू लाडक्या बहिणीला देतो. आणि दाजीने काय केलं तो? दाजी मेला शेतात काम करू करू, दाजीचं कर्ज माफ कर ना, दाजी दांडकं काढ पाहिजे एखादी दांडकं काढ ना बघा. मग लाडक्या बहिणीचा मग सरकारला माहीत नाही आणखी लाडक्या बहिणीत दाजी किती डेंजर आहे. त्याने की एकदा दांडकं काढलं ना, असं हानी ना यांचं पुरं ढुंगण सडकून काढीन दांडक्याने देऊ.
नक्कीच पुढचं पाऊल कसं असणार आहे मराठा आरक्षणाला घेऊन येणाऱ्या काळात?
तर मी सांगितलं आता की शिंदे समितीला मुदतवाढ दिली तर तिला मराठवाड्यासह Maharashtra त नोंदी शोधायला लावा आणि प्रमाणपत्र द्या, व्हॅलिडिटी द्या. मराठवाड्याचा GR काढला आहे, त्याच्यानुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. सातारा संस्थांचं गॅझेटियर, कोल्हापूरचं गॅझेटियर, पुणे आणि औंधचं गॅझेटियर किंवा पश्चिम Maharashtra त असणारे आणखीन 2-4 गॅझेटियर आहेत, यांचा GR तातडीनं काढून गोरगरिबाला न्याय द्या ना. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर आहे, हे का असून का मागं ठेवताय? जर आमच्या नोंदी आहेत, सरकारी दस्तावेज आहेत, हे मागं का ठेवताय? हे देऊन टाका, गरिबाच्या लेकराचं भलं होईल. आणि या अधिवेशनात त्यांनी करावं.
नक्कीच अधिवेशनामध्ये ज्या दोन मागण्या आहेत त्या आता पूर्ण होतील का पाहणं गरजेचं राहणार आहे. एक तर धनंजय मुंडे यांच्या संदर्भात जी SIT नेमली ती पूर्ण आता काम करणार का, आणि ते अधिकारी जे नेमले ते चांगले अधिकारी पाहिजे असं देखील त्यांचं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळे घातपात आणि कट रचल्याप्रकरणी नार्कोटिक्स देखील करावी अशी त्यांची मागणी आहे. मात्र येणाऱ्या काळात आता धनंजय मुंडे यांचा सुद्धा सरकार काय पाऊल उचलतं हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरा अथर्वसह गणेश्वरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.